वाळवा इथं बेकायदा लावण्यात आलेल्या डिजिटलच्या विटंबनेमुळे गावात तणाव निर्माण झाला होता. यावेळी गावकऱ्यांनी गाव बंद ठेवून या घटनेचा निषेध नोंदवला. वाळवा येथील हुतात्मा चौकात एम ए कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाने बेकायदा उभारलेल्या डिजिटलची अज्ञातांनी बुधवारी रात्री मोडतोड केली. या मोडतोडीबद्दल रामोशी समाजाला सकाळी समजताच त्या ग्रुपचे कार्यकर्ते हुतात्मा चौकात एकत्र जमले. या संतप्त कार्यकर्त्यांनी रस्त्यात टायरी पेटवून वाहतूक रोखली, तसंच गावातील सर्व व्यवहार बंद पाडले. या सर्व घटनेची माहिती मिळताच वाळव्याच्या तहसीलदार कविता लष्करे व आष्टा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वाळव्यात दाखल झाले. वाळव्यात हुतात्मा चौकात तणावपूर्ण वातावरण होतं. त्यानंतर संघटनेतर्फे एम एम मदने यांनी तहसीलदारांना निवेदन दिलं. प्रशासनाच्या तपासानंतर हे डिजिटल बेकायदा असल्याचं निदर्शनाला आलं. त्यानंतर ग्रुपचे नेते पोपट मदने यांच्यासह पदाधिकाऱ्यांवरती आष्टा पोलिसात बेकायदा जमाव जमवणं, बेकायदा डिजिटल उभारणं व बेकायदा रास्ता रोको करणं आदी कलमांखाली गुन्हे दाखल झालेत.